एकदम भारी वाटत यार निसर्गाच्या सानिध्यात. घरात ही मजा नाही मित्रांनो, इथंच मजा आहे अशी. जंगल जंगल. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉग मध्ये. आणि आता नऊ वाजले, माझे आंघोळ वगैरे झाले आणि जेवण करू राहिले. आता जेवतो जेवतो ब्लॉग शूट करू राहिले मित्रांनो. हे बघ, बटाट्याची भाजी, वांग्याची भाजी मस्त पैकी जेवायला, आणि चपाती आहे, त्याच्यानंतर पिल्लूची संत्री आहे, पाणी आहे, आणि इथं तनुलं <laughs> ते नुसतं लाजत आहे. त्याला म्हणलं का हे तनुलं का लगेच लाजत आहे. संगमनेरला जायचंय, थोडंसं काम आहे. ते काय काम आहे तुम्हाला पुढं ब्लॉग मध्ये कळलं. ब्लॉग कंटिन्यू बघा पुढं. मी तर रेडी झालोय, बट पर्यंत पिल्लू रेडी व्हायचं राहिले, कारण पिल्लूला न्यावं लागेल, कारण तिला एकटं एक ठेवता येणार नाही. फायनली मित्रांनो आवरले आणि निघलो इथून. आणि तनुला पाहिजे किती नाटकं करू राहिले बाबा. <laughs> गेलं पळून. बाबा घाल रे टोपी, टोपी घाल बरं, माझी टोपी ती घाल राहील तर. तिला हा ड्रेस सूट होतोय मित्रांनो, लय भारी दिसतो बा. परीचा आवरले, परीने हा ड्रेस घातलाय आणि मी मित्रांनो हा ड्रेस घातलाय. आपलं काय साधं भोळं राहतं मित्रांनो, लय जादा काय ऍक्टिव्ह नसतंय. एक सॅक घेतली मित्रांनो, एवढीच सॅक भर राहते, कुठे पण लटकावता येते, घेता येते कुठे पण. आतले सगळे दरवाजे लावल्यानंतर मित्रांनो फक्त एवढा गेट लावून याला कुलूप लावलो ना तरी ओके होऊन जाते सारं, म्हणजे टेन्शन नाही राहत. पूर्ण घर पॅक होतंय. हो शपथ मग मित्रांनो, फॉर्च्युनर पहा ना, फॉर्च्युनर खतरी गाडी दिसते यार फॉर्च्युनर मित्रांनो, एकदम खतरनाक. पावसाचं वातावरण झालंय मित्रांनो, मगाशी पाऊस आला थोडा थोडा, आता जरा थोडं झालंय सुरळीत जरा, बट तरी आहेच. जेव्हा असं लावलं की मित्रांनो फिट होऊन जातं, म्हणजे कुठूनच ओपन नाही राहत, सगळीकडून फिट होऊन जातं, डायरेक्ट घरच पॅक होऊन जाते पूर्ण. धनु लावली इथं पर्यंत पुढे गेले, पुढे जाऊन येऊ आता, डॉक्टरची गाठ घेऊन येऊ. काय म्हणते काय नाही बघू. तनुला पाहिलं की इथं उभं राहिलं मित्रांनो खिडकीवर. <laughs> का करते तू इथं, काऊन उभी राहिली इथं? इथं उभी काऊन राहिली तुम्हाला सांग. काय झालं मित्रांनो माहिती का, तिला वाटलं आम्ही दवाखान्यात आलोय, बट आम्ही ना परीसाठी आलोय ना, तिला वाटलं तिला दवाखान्यात आणले काय, तिला रडा आहे. आणि आता खाली आल्यानंतर मला खुश झाली मित्रांनो. तिला चॉकलेट आणले इथून, मेडिकल आहे ना खाली, चाललो वरती, तिला वरती घेऊन जाऊ. आधार कार्डाची प्रिंट मारायला लावली यार परीला. पर्यंत पाहिलं ते तिकडे, हा थांब, ती म्हणजे जाणे घेऊन इकडे कुठेतरी प्रिंट इकडे आहे, विचारून बघू बरं. तिथं तर काय भेटलं नाही मित्रांनो, पण आता विषय असा आहे काय करावं, काय डोकं चालणार यार माझं. ते परीने आधार कार्ड नाही आणलं, आधार कार्ड घरी विसरून आली, तिथं नेमकं आधार कार्ड जोरास लागत. आणि आता इकडे एकच दुकान आहे, बट ते गेले जेवायला, ते बोलले अर्धा तासाने येणार आहे आम्ही. फायनली मित्रांनो भेटली बा प्रिंट, आणि पिलूला खायला पण घेतलं, कारण तिला येड्यावानी करते ना. पेन पण घेतलं एक, म्हणलं राहून द्यावा पेन सोबत, पेनचा प्रॉब्लेम यायला बसला परत. खुश झाली मित्रांनो एकदम, खाऊ आणलं फोडून दे मला म्हणते. फायनली मित्रांनो झालं इथलं फाईल वगैरे गेली आणि पर्यंत खाली गेली. अभि इकडे पर्यंत चला.
गोळ्या वगैरे घेतल्या मित्रांनो आणि निघलोय. काय खायचंय का? नाही म्हणते. काय खायचंय? खायचं काही? भूक लागली बा तुला? हे घ्यायचं, हे घेऊ की तुला इथून हे पॉपकॉर्न ते.
हा हा मग काय वरच घेण्यापेक्षा सटल बस.
हा मित्र चला बघ बरं, कोणते कोणते घ्यायचं?
हे घ्या.
हम्म कोणतं हे तिखट. चला मित्रांनो, घेतलं इथून थोडस खायला आणि निघलोय आता. इथं थांबलोय मित्रांनो हॉटेलमध्ये. पार्सल चिकन टिक्का घेऊ तरी त्यांना पिल्लूला नाही ते खाते. पुढे गेलो आम्ही परत मागं आलो बोलायच्या नादामध्ये. चिकन टिक्का पण घेतला मित्रांनो आणि बिर्याणी पण घेतली. मला बिर्याणी खायची, पाणी बॉटल पण घेतली. चलो पेट्रोल पंपाकडे चाललोय मित्रांनो, कारण आपल्या धरून पेट्रोल टाकू ना, पेट्रोलच नाही यार गाडीमध्ये आपल्या, बरेच दिवस झाले टाकले नाही. हो दोनशेच करा. फायनली मित्रांनो साडेतीन वाजले आणि आम्ही आंबराच्या घाटात येऊन पोहोचले. जे पार्सल आणलं होतं का मला ते खावा थोडस, इथंच इथंच बसू म्हणलं, भूक लागली होती ना. परी गेली तिकडे झाडाखाली बसायला, इथं बसली होती. एकदम भारी वाटत यार निसर्गाच्या सानिध्यात. घरात ही मजा नाही मित्रांनो, इथंच मजा आहे अशी, लय भारी, मला तर लय आवडत आहे.
मला पण मी पहिल्यांदाच असं खाऊ राहिली, पहिल्यांदा लग्न झाल्यापासून.
मस्त पैकी चिकन टिक्का आणला होता मित्रांनो, तुम्ही बघितलास. आणि त्याच्यानंतर बिर्याणी आणली होती. तर लगेच चिकन टिक्का घेतला पण खायला लागले. जेवण झाले मस्त पैकी मित्रांनो, मग थोडासा नाश्ता झाला. आणि आमचं जे प्लास्टिक आहे ते आम्ही सगळं घेतलंय, इथं नको टाकायला कुठं घाण नाही केली आम्ही. आमचं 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 सगळं सगळं घेऊन टाकलं आम्ही. तिकडे टाकता येईल कचरा कोंडी दिसले. आणि तनुला अजून खातच आहे, आणि तनुला अजून खातच आहे. <laughs>
ते खातपर्यंत बसावं लागत.
आणि तनुला लय घेतलेले मस्त राहत आहे. काढलं जंगल पाहिजे तुम्हाला, त्याच्यामुळे चाललोय मी पुढं पुढं. पर्यंत बसले इथं, लय भारी वाटत यार मित्रांनो. आपल्या का पाहिजे ना मित्रांनो, लय भारी वाटलं असं. पाऊस आला थोडा थोडा, पावसात भिजण्याची मजा पण वेगळीच यार. बघा ना यार मित्रांनो, काय खतरनाक दिसतंय. वाव, पहा ना. आणि पावसात थेंब पडला याच्यावर. जंगल जंगल निघलो इथून, म्हणजे मगाशीच निघलो होतो, पण थोडं थांबलो, रील्स वगैरे बनवले जरा दोन तीन, आणि मग आता निघलो डायरेक्ट घरी नॉनस्टॉप. अरे यार तो पक्षी पाहा ना बाळा कोणता आहे, जागेवर थांबलाय. बघा नाही बघा नाही मित्रांनो, पक्षी पाहा जागेवर थांबलाय. हा पक्षी कोणता आहे माहिती का? ही म्हणते बगळा आहे, पण हा बगळा नाही, बायरा बायरा, त्याला बायरा म्हणतात आमच्याकडे.
गारे बाय.
आणि एवढं चालत एवढं भारी, <laughs> याला मोकळा आनंद झालाय. नुसतं पळाते नुसतं पळाते, त्या बाय त्या बाय त्या बाय, गाडी आली चाल. खरंच यार मित्रांनो लय भारी वाटत आहे, लय मस्त वाटत आहे एकदम. मन असं शांत झालं एकदम भारी. कसलं चाव चाव नाही, कसलं काय नाही काय नाही काय नाही, एकदम शांत फ्रेश हवा आहे नुसतं. ऐका नाही <laughs> गेला बापा.
सव्वा चार वाजले मित्रांनो, आणि घरी पोहोचले. बापरे थकलो यार मित्रांनो लय, बट मजा आली तिथं आहे ना. पावसाचं वातावरण असल्यावर मजाच येते राव. तनुले ते गेली इकडे. चलो चलो, याला मोकळा आनंद झाला बा.
तिचं गाडीवरच मला उतरू द्या, माती खेळू द्या.
<laughs> गाडीवरतीच चालले, मला माती खेळू द्या, उतरते मला खाली पर उड्या मारी पर. आणि मित्रांनो तुम्हाला सांगायचं राहिलं खरं, आम्ही ना लय म्हणजे लय मोठा खोटा नाही गेलाय. <laughs> काय झालं माहिती आहे मित्रांनो, आम्ही ऍसिड आणलं होतं, तर ते ऍसिड आहे ना ते फरचीवरच होतं धुवायचं, तर फरची कशी झाली पाहिली का तुम्ही? हे बाय सफेद सफेद होऊन गेली डायरेक्ट, आखी चव गेली मित्रांनो, पूर्ण पूर्ण चव गेली याची डायरेक्ट. असंच त्या रूम मध्ये टाकले, याने टाकलं आणि आपल्या त्या रूम मध्ये टाकलं, कारण आम्हाला इकडेच कळालं, त्याच्यामुळे आम्ही तिकडे नाही टाकलं किचन मध्ये आणि इकडे पण नाही टाकलं. हे बाना कसं झालं मित्रांनो, डायरेक्ट अवघड होऊन गेले यार. मॅन मम्मीने टाकलं, परी परी आम्हाला बोलू सुटली. मी पण म्हणलं आता काय कुठं झालं, एवढा खर्च केला आणि फरच्यांचं काय झालं काय नाही. मला जाऊन आलोय मस्त पैकी आणि जांभळ घेऊन आले पुन्हा एकदा. आज आज जरी बाटली भरूनच आणली. तनुल्याचं रिॲक्शन बघायचंय मला, पण ते कुठे गेलं काय ना. तनुले अहो ती मला ती तनुले तिकडूनच करते दीदी. नाही ना कुठून देऊ? किती आहे किती आहे? अय्यो अय्यो, जांबू खात काय, जांबू खात काय, अच्छा काय लाव लगेच. <laughs> का का फायनली मित्रांनो साडेआठ वाजले आणि जेवण वगैरे रेडी झाले, मस्तपैकी जेवण वगैरे करू. मित्रांनो जेवायला मस्त बोंबलाची भाजी आणि तोंडी लावायला रगडा एकदम खास तिखट तिखट आणि बाजरीची भाकर, त्यात थंड पाणी आणि थंड पाण्यासोबत तनुला जेवायला. जेवण वगैरे झाले मस्त पैकी आणि नऊ वाजले, आता झोपायची तयारी झाली, आता आतरून वगैरे टाकायची. तर चला आपला ब्लॉग आता इथेच एंड करू. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला तर video लाईक करा, चॅनल आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटेल नेक्स्ट ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय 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 कर, बाय कर ना, अशा अशा
तिला बाय करायला काय नाही राहिला जसा.
बाय कर, बाय. किती अभ्यास करते मित्रांनो ही, किती किती अभ्यास करते, काय करते नेमकं, काय होती काय नाही पुढे मोठं झाल्यावर. हं? <laughs>